कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
नाही तर खाणारा खाणार काय? आणि मग खाणाऱ्याची गरज भागवायची असेल तर पिकवणाऱ्याच्याकडं पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत तुमच्या धोरणाला आमचा पाठिंबा यत्किंचितसुद्धा राहणार नाही. कालच मी एक पुस्तक वाचत होतो. ते पुस्तक महाराष्ट्राचे एक मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी लिहिलेलं होतं. आणि ते चंद्रकांत पाटील भाजपचे एकेकाळी अध्यक्ष होते. आणि त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेले की मोदी सरकारने महाराष्ट्रातल्या 100 साखर कारखान्यांच्यावर एक्साईज ड्युटी बसली होती आणि ती ड्युटी माफ करण्याच्या संबंधीचा निकाल हा मोदी साहेबांनी घेतला. शरद पवार 10 वर्ष त्या खात्याचे मंत्री होते, त्यांना हा निकाल घेता आला नाही, तो आम्ही घेतला. खरी गोष्ट आहे, माझ्या पुढे प्रश्न होता की सबंध हिंदुस्थानातला लहान शेतकरी आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्या ओझ्यातून त्याला वाचवायचं का, तर 100 साखर कारखान्यामध्ये एक्साईज ड्युटी भरायची जी वाढली राहिली ती कमी करायची. साखर कारखानदारी ही महत्त्वाची आहे, तिचा प्रश्न सोडवला पाहिजे, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण 100 कारखान्याची ड्युटी ही माफ करायची आणि ती साधारणतः 1100 कोटी होती, 11,000 कोटी होती. ते काम महत्त्वाचं आहे का आम्ही लोकांनी निर्णय घेतला की या देशातला थकबाकीदार असलेला हा जो शेतकरी आहे त्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं. आणि आम्ही ठरवलं की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. 71,000.
देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ केलं आणि साखरेवरची ड्युटी कमी करण्याच्या, माफ करण्याची मागणी नंतर करता येईल. पहिल्यांदा बळीराजा जगला पाहिजे, त्याचं कर्ज मुक्त केलं पाहिजे. आज आधीच्या एका वक्त्यांनी सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो की 72 म्हणजे ज्या वेळेला माझ्याकडे शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या आठवड्यामध्ये बातमी पेपरला आली की नागपूरच्या जवळ, वर्ध्याच्या जवळ एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मी माहिती घेतली, कलेक्टरला फोन केला, म्हणजे कशामुळे केलं? ते म्हणले की तो कर्जबाजारी होता म्हणून त्याने आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. मनमोहन सिंग मुख्यमंत्री प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंगांना मी सांगितलं की आपण वर्ध्याच्या दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या कुटुंबाची जाऊन भेट घेऊया, त्याच्याकडून माहिती घेऊया. त्यांनी तयारी दाखवली. आम्ही सरकारी विमान घेतलं, नागपूरला आलो. नागपूरवरून वर्धा यवतमाळच्या मध्यात गेलो. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबियांना भेटलो. त्यांना विचारलं की का आत्महत्या केली? त्यांनी सांगितलं की सावकाराकडून पैसे घेतले होते, देता आले नाही, उत्पन्न कमी झालं आणि त्यामुळे सावकाराचं देणं झालं नाही आणि त्यासाठी सावकारांनी भांडी कुंडी माझ्या घरातली काढून त्याचा लिलाव करण्याची भूमिका घेतली. घरात मुलीचं लग्न होतं आणि माझ्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढून माझ्या अब्रूचा पंचनामा झाला तो माझा मुलीचं ठरलेलं लग्न कदाचित मोडेल या चिंतेनं माझ्या मालकांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. आज शेतकरी उगीच आत्महत्या करत नाही, त्यालाही जीव प्यारा आहे, पण जगणं ज्यावेळेला अशक्य होतं, ज्या वेळेला समाजामध्ये सन्मानानं भूमिका घेणं अशक्य होतं, त्यावेळेला अतिरेक झाल्याच्या नंतर नाईलाज म्हणून माणूस आत्महत्याच्या रस्त्याला जातो. आणि म्हणून आम्ही लोकांनी, प्रधानमंत्र्यांनी आणि मी त्या कुटुंबाची बोलणी केली आणि दिल्लीला जाऊन हा 71,000 कोटी माफीचा निर्णय घेतला. आत्महत्या थांबल्या. आज पुन्हा कर्जाचं ओझं शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आज याच्यामध्ये अनेक सवलती द्यायला पाहिजे.
जे म्हणतात की शरद पवारांना जमलेलं आहे, मी सांगू इच्छितो की शरद पवार शेतीमंत्री होते त्यावेळेला सोसायटीचा किंवा बँकेचा कर्जाचा व्याजाचा दर 11 आणि 12% होता. 3 लाखापर्यंत कर्ज करणाऱ्या लोकांना तो दर 4% आणला. आज कोणी करतंय का? याच्याकडे लक्ष आहे का कुणाचं? याच्याकडे आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. आज मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत, तुम्ही उद्याच्या त्यांचं भाषण वाचा. 100% मी सांगतो की त्यांनी माझ्यावर टीका केली असेल. परवा शिर्डीला गेले दर्शनाच्यासाठी आणि बाहेर भाषणात सांगितलं की शरद पवारांनी देशासाठी काय केलं. अरे बाबा, साईबाबाचं दर्शन घ्यायला आला, ते दर्शन घ्या, उगीच त्याच्यात चुकीच्या गोष्टी बांधू नका. पण स्वभाव आहे की आज सोलापूरला सुद्धा तेच करतील. कार्यक्रम आहे घरांचा, पण बोलतील शरद पवार. आणि त्याचं कारण आहे की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजी आणि धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोड्याची चिंता कुणाला लागत असेल, आज तशा प्रकारची चिंता राज्यकर्त्यांना आम्हा लोकांच्याबद्दल वाटते आणि त्यामुळेच अशा प्रकारची विधानं ठिकठिकाणी करतात. ठीक आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.